नमस्कार, आज आमच्या शाळेचा स्वयंशासन दिन आहे, म्हणजे स्कूल डे. आमच्या शाळेतला सर्वात मोठा वर्ग म्हणजे आठवीचा वर्ग. आठवीच्या वर्गातील मुलं मुली यांनी हे स- आम्हाला सर्व मॅडम म्हणून येणार आहेत. आजच्या दिनाचं सर्व व्यवस्थापन त्यांनीच पाहिलं आहे. तर चला तर बघूया आजचा स्वयंशासित दिन.
पायथागोरस याचं सूत्र कर्णवर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग आहे. तर यावर आपण गणित सोडविणार आहोत.
पाच आणि तीन आठ होते का? आठ लिहायचे आणि एक आणि एक दोन होते. समजलं?
गुणायचं बे बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बाराच्या दहा दोन हातचा आला एक, बे त्रिक चौदा आणि एक पंधरा, पंधराच्या दहा पाच, हातचा आला एक, बे पंचे दहा आणि एक अकरा, अकराशे दहा एक, हातचा आला एक.
मोठ्यानं म्हण.
आजच्या या स्वयंशासना दिनाबद्दल सर्व शिक्षकांनी आम्हाला शिकवले, ते हे खूप छान प्रकार आहे. यानंतर जेवणाचा कार्यक्रम होईल.
जेवा जेवा.
कार्यक्रमाच्या अध्यक्ष, आजच्या स्वयंशासन दिनाच्या अध्यक्ष श्री श्री विद्या मॅडम श्री विद्या मॅडम तसेच सर्व गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज आपल्या शाळेमध्ये स्वयंशासन दिन होता. स्वयंशासन दिन म्हणजे स्कूल डे. स्वयंशासन दिनाच्या सर्व विद्यार्थ्यांनी आम सर्व शिक्षकांनी आम्हाला खूप छान शिकवले. आम्हाला गिरिराज सरनी, गिरिराज सरचा पहिला तास होता. गिरिराज सरनी आम्हाला खूप छान शिकवले, मराठीची कविता शिकवली. नंतर आम्हाला विद्या मॅडम आल्या. विद्या मॅडमनी आम्हाला गणित शिकवलं. गणित त्यांनी खूप छान खूप छान शिकवलं.
प्रमुख पाहुणे, गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला स्वयंशासन दिनाबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. तर पहिल्यांदा आमच्या वर्गावर गिरिराज सर आले. त्यांना आम्हाला मराठीची कविता खूप छान शिकवली व आमच्याकडून म्हणून घेतली. कोणी स्वरात म्हणते ते पण सांगितले. मग आमच्या वर्गावर त्यानंतर.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो बालमित्र मैत्रिणींनो आज स्वयंशासन दिन म्हणजे स्कूल डे होता. स्वयंशासन दिन म स्वयंशासन दिन याचा अर्थ स्वतः शिक्षक होणे व दुसऱ्यांना शिकवणे. स आमच्या तासावर पहिल्यांदा गिरिराज सर आले होते. त्यांनी आम्हाला मराठी मराठी शिकवली, मराठीमधली कविता शिकवली व त्यामधले स समानार्थी शब्द व विरोधार्थी शब्द विचारले. त्यानंतर विद्या विद्या मॅडम आल्या, त्यांनी आम्हाला घनवर्ग व मूळ संख्या विचारल्या होत्या व सर्व सर्व शिक्षकांनी आम्हाला खूप छान शिकवले. धन्यवाद.
प्रमुख पाहुणे व गुरुजन वर्ग, आज स्वयंशासन दिनाबद्दल मी दोन शब्द बोलत आहे. आज सर्व शिक्षक म्हणजे आपले छात्र. गिरिराज सर यांनी आम्हाला मराठीची कविता शिकवली. वैभव सरने आम्हाला इंग्रजी शिकवली. योगेश सरने आमचा खेळ घेतला. आम्हाला विद्या मॅडमने गणित जसे मूळ संख्या, वर्ग, घन विचारून घेतले. एवढं बोलून मी माझं दोन.
कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे, मी आज स्वयंशासन दिन याच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणाने ऐकून घ्यावे. स्वयंशासन.
व्यवस्थित हे पुढे असं सोडायचं नाही बघ, जागा बिगा बरोबर पाय बी आले पाहिजे. हा.